गेली 4.5 वर्षापासून केज शहर अंधारात आहे. मात्र केज विकास संघर्ष समितीच्या आंदोलनाच्या शेवटच्या इशाऱ्यानंतर आता 3 ऑक्टोबरपासून केज धारूर आणि बीड अंबेजोगाई या दोन्ही महामार्गावरील सर्व पथदिवे सुरू होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. याच विषयावर आज आपल्याशी बोलणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. Kaij शहर गेली 4.5 वर्षापासून अंधारात आहे, कारण दोन्ही महामार्गांचं, विशेषतः केज धारूर हा जो महामार्ग आहे खामगाव पंढरपूर आणि बीड अंबेजोगाई या महामार्गावरील अहमदपूर अहमदनगर या महामार्गाचं काम सुरू होतं. निश्चितच पहिली काही वर्ष या महामार्गांचं काम सुरू असल्यामुळं हा वेळ जाणं साहजिक होतं. परंतु त्यानंतर धारूर रस्ता लवकर तयार झाला होता. जवळजवळ 2 वर्ष होऊन गेले धारूर रस्ता तयार होऊन आणि मागच्या दिवाळीच्या, या दिवाळीच्या अगोदरच्या दिवाळीला आम्ही पथदिवे सुरू करावेत धारूर रोडचे, कारण त्यावेळेस नवरात्रीसाठी मागणी केली होती. त्याला जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष होत आले. दुसरीकडं बीड अंबेजोगाई या महामार्गावरील पथदिवेही सुरू करा याची मागणीही हा रस्ता सुरू झाल्यापासून आम्ही करत होतो. मात्र कंपनीनं त्यावेळेस नक्की दिरंगाई केली. काही काळ कंपनीचा यामध्ये गेला. कंपनीनं वेळेवर काम केलं नाहीत. पोल जे उभे करणं असतील किंवा इतर काम केलेलं नव्हतं. मात्र धारूर जो महामार्ग आहे केज धारूर रोडचा, या महामार्गावर त्या कंपनीनं त्यावेळी पथदिवे सुरू करूनही तत्कालीन केज नगरपंचायतचा हा दोष होता. त्यांनी तो चार्ज घेतला नाही त्या कंपनीकडून आणि त्यामुळं त्यावेळेसपासून ते पथदिवे बंद राहिले. त्यानंतर आता इकडं अंबेजोगाई बीड या महामार्गावरील पथदिव्यांची जी काही पाहणी आहे किंवा जी महत्त्वाची त्या ठिकाणी लागणारी व्यवस्था होती, ही या कंपनीनं गेली 3 महिन्याच्या अगोदर केज नगरपंचायतला हँडओव्हर केलेली आहे. मात्र 3 महिन्यानंतरही नगरपंचायतनं जे काही ट्रान्सफॉर्मर लागणार होते ते उभे करण्यासाठी वेळ घेतला. यासाठी आम्हाला सतत आंदोलनही करावे लागली. मात्र काही का असत नाही, नगरपंचायतनं या आंदोलनाची दखल घेऊन किमान ट्रान्सफॉर्मर आता उभे करून मध्यंतरीच्या काळामध्ये या ट्रान्सफॉर्मरवर दिवे प्रज्वलित करून किंवा हे सर्व पथदिवे लावून टेस्टिंगही झाली होती. मात्र या ठिकाणी जे मुख्य पोल लागतात, खास करून पत्रकार संघाच्या पुढं, सक्रिय पत्रकार संघाच्या समोरचा पोल उभा नाही आहे. त्यासाठी सावंत नावाच्या कॉन्ट्रॅक्टरकडं सतत पाठपुरावा केलेला आहे आणि उद्या म्हणजेच 1 तारखेला किंवा 2 ऑक्टोबर रोजी हा पोल बसेल.
यानंतर केज नगर पंचायतला आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. निश्चित केज नगर पंचायतनं अलीकडच्या काळात आंदोलनाची दखल घेऊन या आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे, परंतु वेळेचं मात्र बंधन त्यांनी पाळलेलं नाही. त्यामुळं कारण गणेश उत्सवासाठी या लाईट सुरू करण्याचं आश्वासन केज नगर पंचायतनं दिलं होतं, त्यामध्ये मात्र ते कमी पडलेले आहेत. मात्र आता आमची मागणी आहे, येत्या नवरात्र सुरू होतो आहे आणि नवरात्रीच्या काळात तरी किमान केजवासियांना या दोन्ही रस्त्यावर महामार्गावर आनंद घेण्यासाठी हे पथदिवे परवाच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला 2 ऑक्टोबर रोजी सुरू होतील. मात्र 3 पासून ते सुरळीत पूर्णतः कुठलाही अडथळा न आणता हे सुरळीत चालू राहिले पाहिजेत. यासाठी केज विकास संघर्ष समितीनं शेवटचा इशारा दिलेला आहे. कारण सततच आम्ही आंदोलनं करायची, निवेदनं द्यायची, पेपरला द्यायचं, आंदोलनं घोषित करायची, याच्यात आम्हाला आता स्वारस्य नाही. म्हणून आता आम्ही आता दिलेल्या आंदोलनाचा अजिबात कुठेही आम्ही उहापोह केलेला नाही आणि त्याची प्रसिद्धीही दिली नाही. कारण सतत केवळ लोकांचा असा भ्रम व्हायला की केवळ आंदोलन होतात पण काम का होत नाही. आणि नाहीतरी आम्ही लोकांना सांगू इच्छितो किंवा सर्वांनाच सांगू इच्छितो, सामाजिक क्षेत्रातील जे काही चळवळी आहेत, आम्ही असोत किंवा आणि इतर कोणीही, हे फक्त आंदोलन करू शकतात, समस्येला समोर आणू शकतात. शेवटी काम करणारी ही यंत्रणाच असते, त्या यंत्रणेनेच काम करावं लागतं. मात्र आम्ही एक आश्वासन आपल्याला जरूर देतो, एक काम जे आम्ही हाती घेतलेलं आहे ते शेवटपर्यंत पूर्ण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यानुसार पथदिवे 3 ऑक्टोबरपासून सुरू जर झाले नाहीत तर आम्ही रस्ता रोकोचं निवेदन केज तहसीलला दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही 3 ऑक्टोबरपासून आमचा रस्ता रोको करू. पण तत्पूर्वी कंपनीलाही गुत्तेदाराने आम्ही सांगितलं आहे, जर गुत्तेदाराने या 3 तारखेपर्यंत हे पथदिवे सुरू केले नाहीत, कनेक्शन दिलं नाही, तर कदाचित आम्ही त्यानंतर त्या गुत्तेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याची मागणीसुद्धा प्रशासनाकडे करणार आहोत. म्हणून आता बघणार आहोत, कारण उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये जे पोल 2 अत्यावश्यक आहेत, खास करून सक्रिय पत्रकार संघासमोरचा पोल, कारण आज गुत्तेदारांच्या सांगण्यावरून हे पोल निघालेली आहे, पोलची गाडी मुंबईहून हे आणायचे आहेत असं त्यांनी सांगितलंय. आज रात्री ती गाडी निघालेली आहे, उद्यापर्यंत तिथं पोहोचेल आणि उद्या आणि म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत सक्रिय पत्रकार संघासमोरचा पोल बसल्यानंतर लागलीच समोरच्या ट्रान्सफॉर्मरवरून वरच्या बाजूनं, कारण अगोदर खालच्या बाजूनं म्हणजे जमिनीतून हे कनेक्शन द्यायचं ठरलं होतं, मात्र आता वरच्या बाजूनं हे कनेक्शन देणार असल्याचं संबंधित जो गुत्तेदार आहे या वीज विभागाचा त्यांनी दिलेलं आहे. आणि निश्चित आम्हाला याचा आनंद आहे की जर हे पथदिवे 3 ऑक्टोबरपासून सुरळीत सुरू झाले तर आम्ही नक्कीच केज नगर पंचायत असो, गुत्तेदार असो किंवा संबंधित काम करणारी कंपनी असो, यांचे केजवासियांच्या वतीनं आभार व्यक्त करू. खरं तर आभार यासाठी कारण जे काम खूप दिवसानंतर होतं आहे त्याचा आम्हाला इतका आनंद आहे आता की आभार मानणं खरं तर हे आज सगळ्या लोकांचं हे कर्तव्यच आहे काम करणं, परंतु शेवटी आनंदाच्या भरात, कारण मागच्या वेळेस बी आपण बघितलं असेल आम्ही या यंत्रणेचे आभार मानले पण यंत्रणेनं धोका दिला, आम्हाला गणेश उत्सवासाठी ही वीज सुरू करून दिली नाही, हे त्यांनी खूप मोठी चूक केलेली आहे. तशी चूक आता पुन्हा 3 तारखेला त्यांनी करू नये ही त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा बाळगत आहोत. आणि पुन्हा एकदा केज शहराला या किमान पथदिव्यांचा आनंद घेण्याची या ठिकाणी सुविधा संधी या तिन्ही यंत्रणेनं 3 ऑक्टोबरपासून द्यावी असं आम्ही विनंती करतोय. नसता आम्ही त्या दिवशी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही आज देत आहोत. धन्यवाद.